ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? सावित्री सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावकर खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काय साधासुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. पण त्या काळी बाई उघड्या लावण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातील माणसं, स्त्री, पुरुष उच्च नीचचा लई भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. पण ज्योतिबा शिक्षणाचा प्रसार करत असताना फरन नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first be was a educated, the house will be educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad. ते झालं, ते घरी आले. आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, मग सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे एक बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि म्या काव्यासुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला आम्ही पुण्यातील बेरेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलात ना तर नाव होईल. पण समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोल सुरू होते. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? हो, शाळेत जाताना शेण फेकलं तरीही मी सहन केलं, चिखल फेकलं तरीही मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेला अंत झाला होता. आणि अचानक एक माणूस माझ्यासमोर येऊन म्हणाला, ए टवळे, कुठं निघालेस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत ते. ती अशी घेतली आणि सटकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटले, पण उद्या मात्र आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची व धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिचा काय दोष असतो? म्हणून आम्ही काम केलं. अहो, सावित्रीची सावित्री सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माई झाले आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. स सतीप्रथा, केशलोपन या सर्वांवर आम्ही मात केलं. म्हणून म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, ग नीतीविना गती गेली, गतीविना शीघ्र खचले. इतके.